मन पवित्र असल्यास आणि घर स्वच्छ असल्यास देवी लक्ष्मी घरात वास्तव्याला नक्की येते, हे सर्वांना माहीत आहे. म्हणून आपण आपल्या सनातन परंपरेत लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर झाडूचीही पूजा करतो आणि एरवीसुद्धा झाडू केव्हाही खरेदी केला तर त्याला वापरायला काढण्यापूर्वी त्याची पूजा करूनच आपण त्याला वापरायला झाडू अनेक प्रकारचे असतात.
घेतो.
तसा हा एका विशिष्ट प्रकारच्या गवतापासून बनवलेला पण बहुधा सर्वांच्या घरात बघायला मिळणारा झाडू आपण बघत आहोत. याचं घर स्वच्छ करायला घेण्याआधी याचीच स्वच्छता करणं गरजेचं असतं, नाहीतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल त्याप्रमाणे याची सुकलेली पानं म्हणा किंवा चुरा हा घरभर पसरतो. ह्याला मात्र तुम्ही स्वच्छ करण्यासाठी जोर लावला किंवा आदळापट केली तर लागलीच याच्या काड्या मोडतात आणि झाडू वापरण्याआधीच बोडका होऊन बसतो.
पसरतो.
त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित बघा. अगदी दोनच मिनिटात या सोप्या पद्धतीने झाडू अगदी वापरायला तयार होईल. अशा प्रकारे झाडूचे ब्रिसल्स दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये रगडून त्याला तुम्ही क्लीन करायचं आहे. घरामध्ये खरबडीत फरशी असेल तर त्याच्या अगेन्स्ट तुम्ही या ब्रिसल्सला रगडून त्याला तुम्ही त्यातला भुसा काढून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकतात. जर अशी खरबडीत फरशी जर नसेल तर प्रत्येकाच्या घराच्या बाहेरची भिंत ही खरबडीत असते, तिच्या अगेन्स्ट तुम्ही हे ब्रिसल्स घासून त्यातला भुसा काढू शकतात. अवघ्या दोन मिनिटात झाडूला थोडासाही डॅमेज न होऊ देता तुम्ही हा झाडू क्लीन करण्याचा व्हिडिओ बघत आहात. आशा करतो व्हिडिओ आपल्याला नक्की उपयोगी पडेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ मेकिंगचा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. भेटूया पुढील भागात अशाच उपयोगी नवीन माहितीसह. Thank you for watching. Bye bye. Take care.